पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसती ग, कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. जशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. जशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. काही तुझ्या ग मनात सांग माझ्या ग कानात, राधे भेटावया ये मला कुंजवनात. राधे भेटावया ये मला कुंजवनात. किती पाहिल्या मी गवळणी, तू एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू एकच नंबर. कशी शोभून दिसती ग, कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात मन माझ कसं बसलंय गुंतून, तुझ्या मनात मन माझ कसं बसलंय गुंतून. निळ्या नभातला चंद्र तारांगण आगमन. किती पाहिल्या मी गवळणी, तू एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू एकच नंबर. कशी शोभून दिसती ग, कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून, एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे मी गोकुळ्या उतरलो, तुझ्या प्रेमासाठी राधे मी गोकुळ्या उतरलो. किती पाहिल्या मी गवळणी, तू एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू एकच नंबर. कशी शोभून दिसती ग, कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. राधा गवळ्याची सुंदर, राधा गवळ्याची सुंदर.
जोरदार टाळ्या.